पितांबरीचे डॉक्टर रविंद्र प्रभुदेसाई यांना मिळालेली डिलीट पदवी म्हणजे तरुणाईला स्फूर्ती मिळेल अशा नाविन्यपूर्ण उद्योजकतेचा प्रवासाचा सन्मान आहे, असे कौतुक उद्गार ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांनी काढले. तसेच डॉक्टर प्रभुदेसाई यांचा सचोटीचा उद्योग आणि अध्यात्मातील रस पाहता हीच खरी काळाची गरज असल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. पितांबरी उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर रविंद्र प्रभुदेसाई यांना नुकताच टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे यांच्या वतीने डिलीट ही मानाची पदवी प्रदान करण्यात आली. यानिमित्त विविध संस्था आणि हितचिंतकाच्या वतीने नागरी अभिवादन सत्कार समितीच्या माध्यमातून त्यांचा नागरी सत्कार डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे संपन्न झाला. या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर अनिल काकोडकर बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती आमदार संजय केळकर, आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर सच्चिदानंद शेवडे, चितळे उद्योग समूहाचे श्रीकृष्ण चितळे उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करत या ठिकाणी रविंद्र प्रभुदेसाई यांचं भरभरून कौतुक केलं. तसेच यावेळी केळकर यांनी म्हटलं की काही व्यक्तिमत्वांमुळे शहरी मोठे होतात, तर त्यातच ससो त्यातच सचोटीने कामं करणारे ठाण्याचे रविंद्र प्रभुदेसाई हे एक आहेत, कारण त्यांच्यात समर्पण वृत्ती, दृढनिश्चय, श्रद्धा आणि शिस्त हे गुण ठासून भरलेले आहेत. अनेकदा पाहायला मिळतं की लोक पुरस्काराच्या मागे धावतात, पण त्यांच्या मागे पुरस्कार धावत येतात आणि भविष्यातही येत राहतील, असे कौतुक उद्गार त्यांनी काढले.
तुम्ही बसू नका, वरच थांबा.
की टिळक महाराष्ट्र विद्यापीठासारख्या ज्ञानास समर्पित विद्यापीठाला आपल्याला डिलीटनी सन्मानित करावंसं वाटलं, त्यांनी ते केलं. मला वाटतं याच्यामध्ये एक खूप मोठा मेसेज आहे, त्याच्यावर मी नंतर येईन, पण आत्ता खरोखर मनपूर्वक आपलं कौतुक आणि अभिनंदन.
नमस्कार, मी रविंद्र वामन प्रभुदेसाई. टिळक महाराष्ट्र विद्यापीठातर्फे आम्हाला डॉक्टरेट म्हणजे डिलीट पदवी दिली, त्याच्याबद्दल ठाणे नागरिकांतर्फे हा एक सत्कार समारंभ अरेंज केला होता आणि त्या कार्यक्रमासाठी पद्मविभूषण अनिल काकोडकर साहेब, त्याचप्रमाणे चितळे उद्योग समूहाचे श्रीकृष्ण चितळे, डॉक्टर सच्चिदानंद शेवडे, त्याचप्रमाणे आपल्या ठाण्याचे लाडके आमदार केळकर सर, त्याचप्रमाणे निरंजन डावखरे, ही सगळी मंडळी उपस्थित होती आणि अत्यंत चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम पार पडला.
त्याच्यामध्ये सगळ्या ठाण्याच्या ज्या काही संस्था आपण पितांबरीतर्फे ज्यांना नेहमी मदत करत असतो त्या तर होत्याच. त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, ठाणे जनता सहकारी बँक असेल, वनवासी कल्याण आश्रम असेल, सॅटर्डे क्लब, त्याच्यामुळे ही जी काय अरेंज करणारी जी सगळी होती की सारथीचा अमोल धर्मे होते, त्याचप्रमाणे आपलं कोपनेश्वर न्यासाचे सगळी मंडळी होते, दाते सर होते, त्याच्यामुळे कार्यक्रम खूप छान झाला. आणि हे सगळे जे आमच्या अरुंधती भालेराव पण होत्या प्रारंभच्या, तर त्याच्यामुळे सगळ्या संस्था एकत्र आल्या. आणि मला असं वाटतं की पुढचा असा आपण एक कार्यक्रम ठरवतोय की ठाण्यातलं असं जे सामाजिक काम करणारे कोणी असतील त्याला जीवनगौरव पुरस्कार आपण देण्याचं करतोय. तर पुढल्या वर्षीपासून ही आपण हा योजना आपण अंमलात आणू. आणि मला असं वाटतं की ठाणं हे जे सांस्कृतिक ती एक त्याची जपणूक आहे ती या माध्यमातून खूप मोठी होईल आणि सगळीकडे वेगळ्या प्रकारचा एक आनंद. आणि आपण बघतोय की दूरदर्शन किंवा मोबाईलमुळे सगळे लोक जरा एकमेकांपासून बाजूला जात आहेत, त्या मैत्रीचं नातं या अशा कार्यक्रमांमधून नक्की घट्ट होईल आणि उद्योजकांना सुद्धा उद्योग उद्योग करण्यासाठी खूप मोठी प्रेरणा मिळेल.